मस्त थंडी आणि गावठी चिकन लिशियसवरनं मागवलं आहे. स्किन सकट आलं आहे. गावठी चिकन खरं तर स्किन सकट म्हणजे पिसं काढून जे गरम पाण्यात करतात ना, ते खाण्यातच खरं मजा आहे आणि त्याला चव अप्रतिम असते. साधारण अर्धा किलो चिकन आहे आणि ते फ्रेश गरम मसाल्यात आपण बनवणार आहोत. कोथिंबीर, पुदिना, तेजपत्ता, आलं 1 इंच, लसूण 2 कांदे, 2 लवंग, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, मोठी वेलची, दालचिनी 1 तुकडा, जायफळ पाव तुकडा, दगडफूल थोडंसं आणि काळी मिरी पाव चमचा, जायपत्री थोडीशी, चक्रीफूल अर्ध आणि खसखस मात्र 1 चमचा घेतला आहे. आणि हे सगळे मसाले मिक्सरमध्ये मऊ गरगरीत वाटून घ्यायचे आहेत. आपण हे चिकन मॅरिनेट करायला सगळे मसाले वापरणार आहोत आणि नंतर त्याला कडकडीत तुपामध्ये छान परतून घेणार आहोत मसाल्याचा खमंग येईपर्यंत. का मसाले भाजले ना जास्त की त्याचा अरोमा निघून जातो आणि मग ती टेस्ट तशी छान अशी खमंग येत नाही. त्यामुळे कच्चे मसाले घेऊन मग ते चिकनला मॅरिनेट करून भाजले ना की मसाल्याचा खमंग छान येतो. अर्धा चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस आणि मीठ घातलं आहे चवीनुसार आणि गरगरीत वाटून घ्यायचं आहे. आता लिशियसवरचं चिकन आहे ना, धुवूनच येतं स्वच्छ क्लीन करून, तरी पण मी एक पाण्यातनं त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आणि आता आपला गरम मसाला छानपैकी त्याला चोळून चोळून लावून घ्यायचा आहे आणि अर्धा तास आपण चिकन झाकून ठेवणार आहोत मसाले आतमध्ये छान मुरेपर्यंत. आणि अशा चिकनची चव इतकी अप्रतिम येते ना, आणि गरम मसाल्याची एक छान चव येते त्याला आणि थंडीत स्पेशली ते खायला मजा पण येते. आणि गावठी चिकन आहे, थंडीत खाल्लेलं बरं. आता हे झाकून मी अर्धा तास ठेवणार आणि अर्ध्या तासानंतर आपण ह्याला तुपामध्ये फोडणी देणार आहोत. तुपात फोडणी दिली की गरम मसाल्याची चव तर वाढते चिकनची, पण त्याचं जे गरमपणा आहे तो थोडा कमी केला जातो आणि चिकन खाल्लेलं पचतं. आता याचं वाटण, एक कांदा घेतला आहे मोठा, ह्याच्यात सिंपल कांदा खोबरंच आपण भाजणार आहोत, बाकी काही नाही, कारण ऑलरेडी लसूण, आलं आणि गरम मसाले आपण चिकनला मॅरिनेट करून लावलेले आहेत. आणि हे छान गुलाबी रंगावरती खरपूस परतून घ्यायचं आहे का आपलं वाटण तयार झालं. वाटण अगदी थोडं घेतलं आहे, तर चिकनची ग्रेव्ही किती प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात घ्या.
फोडणीसाठी तूप साधारण 3 tbsp तूप घेतलं आहे. प्युअर घी आहे. तुम्हाला नसेल वापरायचं तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपाने चव पण छान येते आणि गरम गावठी चिकन पचतंही चांगलं. कांदा फोडणीला बारीक एक अख्खा कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आणि मग आपलं चिकन. आता चिकन मोठा गॅसवरती इतकं छान परतायचं ना, त्याला पाणी सुटेपर्यंत, आणि गरम मसाले छान त्या तुपामध्ये परतले जातात. चांगलं 2 ते 3 मिनटं मोठ्या गॅसवरती चिकन परतून घ्यायचं. तूप कमी वाटलं तर एखाद चमचा एक्स्ट्रा तुम्ही घालू शकता, पण चिकनचं स्वतःचं तूप तेल त्याला सुटतं आणि पाणी सुटतं, त्यामुळे परत वरून घालायची काही गरज नाही. आणि एकीकडे मी उकळतं पाणी घालणार आहे, ते बाजूला एक ठेवलं आहे. उकळतं पाणी पहिलंच तुम्ही त्याच प्रमाणात ठेवा की किती रस्सा तुम्हाला पातळ घट्ट करायचा आहे. सारखं सारखं पाणी घालत गेलात तर ते चिकन बेचव होणार. चिकन मटण शिजवताना पाण्याचं प्रमाण एकदा जे टाकाल ना तेच फिक्स ठेवा. आता मालवणी मसाला मी साधारण 1.5 चमचा वापरला आहे आणि कांदा लसूण मसाला अर्धा चमचा वापरला आहे. तो ऑप्शनल आहे, तिखटचं प्रमाण कसं हवं त्याप्रमाणे. कांदा लसूण मसाल्याने थोडी छान तिखट अशी चव येते, म्हणून थोडा मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. आणि आता गरम पाणी उकळतं घालून ह्याला आता मी चांगला झाकण ठेवून मीडियम गॅसवरती अर्धा तास शिजवून घेणार आहे. शिजलेलं कसं ओळखायचं, तर चिकन हड्डीचं जे चिकन असतं ना, ते थोडीसं हड्डी सोडतं, म्हणजे हड्डीला बाजूला होतं, म्हणजे चिकन आपलं शिजलं आहे. हवं तर एक फोड बाजूला काढून ताटात घेऊन ती अशी हाताने चिरडून बघा. त्याच्यानंतर आपलं जे वाटण कांद्या खोबऱ्याचं होतं ते सगळं घालून एक जीव करून घ्या आणि एक 10 मिनटं परत छान त्याला उकळून घ्या. मी थोडंसं घट्ट ठेवलं आहे, तुम्हाला पातळ करायचं असेल तर अजून एखादा पेला गरम पाणी बाजूला ठेवा उकळतं, ते मिक्सरच्या भांड्यात घालून त्याच्यामध्ये परत ओता, म्हणजे आपलं किती घट्ट पातळ हवं ते तुम्हाला एकदा परत करता येईल, कारण शिजून थोडंसं पाणी आटतं, त्यामुळे उकळतं पाणी एका बाजूला ठेवून द्या. ॲडिशनल लागलं तर वरून तुम्हाला घालता येतं, शक्यतो अवॉइड करा, एकदाच काय ते पाणी घालून घ्या. आता एक 10 मिनटानंतर बघा छान उकळी आली आहे, आपलं गावठी चिकन रेडी आहे. गार्निशिंगवरून आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि भाकरी आणि राईसबरोबर थंडीमध्ये गावठी गरम मसाला चिकनचा आस्वाद घ्या.